विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, भारतामध्ये हजारो वर्षांपासून विकसित झालेल्या ज्ञानवैभवाची समृद्ध अशी परंपरा आहे. यामध्ये प्राचीन भारतीय गणितशास्त्र, खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र, भारतीय तत्त्वज्ञाने, प्राचीन भारतीय शिक्षण पद्धती, धातुशास्त्र, योगा, तंत्रज्ञान, शहर नियोजन, वनसंवर्धन, जलसंवर्धन, अर्थव्यवस्था आणि व्यापार, प्रशासन, नीतिशास्त्र अशा वेगवेगळ्या विषयांचा समावेश होतो. या भारतीय ज्ञानवैभवाने केवळ भारतीय समाजावरच नव्हे तर जागतिक विचारांवर देखील प्रभाव टाकला आहे. आज ज्ञानाच्या सर्वच क्षेत्रात भारत विश्वगुरू आहे. विज्ञानाची प्रत्येक शाखा जसे की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतिशास्त्र, वैद्यकशास्त्र, धातुशास्त्र, खगोलशास्त्र आणि गणितशास्त्र या सर्वच विज्ञान शाखांमध्ये प्राचीन भारतीय शास्त्रज्ञांनी प्रगतीचे शिखर पार केलेले आपल्याला आज पाहायला मिळते. आजच्या या व्हिडिओमधून आपण प्राचीन काळी भारतामध्ये उदयाला आलेल्या आणि विकसित झालेल्या गणितशास्त्राने जगाला केवढी मोठी देणगी दिली आहे याचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्राचीन काळामध्ये भारतात निर्माण झालेले साहित्य हे संपूर्ण मानवजातीसाठी प्रकाशस्तंभ ठरलेले आहेत. संपूर्ण विश्वाला संस्कृतीचे ज्ञान देण्याचे श्रेय हे वेदांना आहे. वेद हे विश्वबंधुत्व, विश्वकल्याण आणि विश्वशांतीचे उद्घोषक आहेत. सर्व विद्यांची मुळे वेदांमध्ये आहेत. धर्म, आचरण, नैतिकता, नीतिमूल्ये, सामाजिक जीवन, राजनीतिशास्त्र, अर्थशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतिशास्त्र, कृषीशास्त्र, गणितशास्त्र, ज्योतिषशास्त्र, भूगर्भ विज्ञानशास्त्र, खगोलशास्त्र, पर्यावरणशास्त्र अशा सर्वच शास्त्रांचा उगम हा वेदांमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यात आपण आज पाहणार आहोत गणितशास्त्राविषयीची माहिती. प्राचीन काळामध्ये प्राचीन भारतामध्ये गणितशास्त्राचा उगम कसा झाला आणि त्याचा विकास कसा झाला, त्याने जगाला काय देणगी दिलेली आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमधून आज पाहायचं आहे. गणित हे शास्त्र सर्व शास्त्रांचे मूळ आहे. ते सृष्टीच्या रचनेचे मूळ आहे. या विश्वातील प्रत्येक वस्तू कुठल्या ना कुठल्या तरी नियमाने बद्ध आहे. त्यामध्ये क्रम आहे. त्या नियम आणि क्रमांचे ज्ञान हाच गणितशास्त्राचा विषय आहे. या विश्वातील प्रत्येक वस्तूमध्ये गती असते. गतीचा संबंध गणनेशी असतो आणि गणना हीच गणिताचा विषय असते. सूर्य, चंद्र, नक्षत्र, ग्रह तसेच पृथ्वीच्या गतीचे ज्ञान यावरूनच सूर्योदय, सूर्यास्त, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, भूपरिक्रमा यांचे ज्ञान होते. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास तर पूर्णपणे गणितावर अवलंबून आहे. ठिकाण म्हणजेच स्थान आणि वेळ म्हणजेच कालखंड यांचे निर्धारण हे गणिताच्या आधारावरच होत असते. गणिताच्या आधारेच गतीचे आकलन केले जाते. एकंदरीत गणितशास्त्र, गणित विज्ञान हे सर्व प्रकारच्या विज्ञानाचे मूळ आहे. या विश्वात अशी कोणतीच वस्तू नाही की जिच्या मुळाशी गणित नाही.
या गणितशास्त्राचा उदय किंवा उगम कसा झाला हे आपल्याला पाहायचे आहे. पहा, गणितशास्त्राचा उदय हा वेदांमध्ये झालेला पाहायला मिळतो. वेद हे जगातलं सर्वात प्राचीन साहित्य आहे. वे ऋग वेदांमध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशा सर्वच वेदांमध्ये गणितशास्त्राशी संबंधित भरपूर सामग्री उपलब्ध आहे. पण एक मात्र आहे बरं का विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, की वेदांमध्ये गणित हा शब्द कुठेच आलेला नाही, परंतु त्याला पर्यायी इतर शब्द आलेले आहेत की ज्यावरून वैदिक आर्यांना गणिताचे उत्तम ज्ञान होते हे सिद्ध होते. यजुर्वेद आणि तैतरीय ब्राह्मण ग्रंथामध्ये गणक हा शब्द आलेला आहे. त्याचा अर्थ गणना करणारा ज्योतिषी असा होतो. ऋग्वेद आणि यजुर्वेदातील अनेक मंत्रांमध्ये गणित या शब्दाशी समानार्थी असलेले गण, गणपती, गणश्री, गणीन, गण्य हे शब्द आलेले आहेत. ऋग्वेदामध्ये गणिताच्या म्हणजेच गणनेच्या आधारावर करण्यात आलेल्या समूह अथवा वर्गांसाठी व्रातम व्रातम, गणम गणम हे शब्द आलेले आहेत. यजुर्वेद आणि अथर्ववेदात निधी, निधिपती, निधिपा हे शब्द कोश आणि कोशागाराचा अध्यक्ष याकरिता आलेले आहेत. ते जमा झालेल्या कोशाची गिनती म्हणजेच मोजणी करत असत. यजुर्वेदामध्ये वितद हा शब्द आलेला आहे. वितद म्हणजे कोशागाराचा अध्यक्ष. यजुर्वेदामध्ये ज्योतिषशास्त्रज्ञांसाठी नक्षत्रदर्श हा शब्द आलेला आहे. नक्षत्रदर्शाला म्हणजेच ज्योतिषशास्त्रज्ञांना गणितविद्येचे ज्ञान असल्याने यजुर्वेदात त्यांची प्रशंसा केलेली आहे. उपनिषद आपल्याला माहिती आहेत की उपनिषद ही वैदिक आर्यांच्या तत्त्वज्ञानाचं सार आहेत. सगळं तत्त्वज्ञान वैदिक आर्यांचं त्यामध्ये सामावलेलं आहे. त्यांची संख्या एकूण किती आहे हे नक्की माहीत नाही, परंतु छांदोग्य उपनिषद या ग्रंथामध्ये गणितशास्त्रासाठी राशीविद्या, विशेषतः अंकगणितासाठी, आणि ज्योतिषशास्त्रासाठी नक्षत्रविद्या हे शब्द आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सनतकुमार आणि नारद यांच्यातला एक संवाद आपल्याला प्राचीन ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. प्राचीन भारतीय ग्रंथामध्ये सनतकुमार यांनी नारदाला विचारले की तू कोणकोणत्या विद्या शिकला आहेस? नारद मुनींनी उत्तर दिले की मी चारही वेद, इतिहास, पुराण, ब्रह्मविद्या, नक्षत्रविद्या आणि राशीविद्या शिकलेलो आहे. पहा, नारद मुनी हे ऋषीमुनी होते. वरील संवादावरून हे सिद्ध होते की अध्यात्माचा अभ्यास करणाऱ्याला देखील गणितशास्त्राचे ज्ञान प्राप्त करणे प्राचीन काळामध्ये भारतात अपेक्षित होते. आता पहा, जैन आणि बौद्ध धर्म, या जैन आणि बौद्ध साहित्यात सुद्धा गणिताचे उल्लेख आलेले आहेत. जैन धर्मामध्ये गणिताचं ज्ञान प्राप्त करण्याला महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यावरती भर दिला गेलेला आहे. ग बौ बौद्ध साहित्यातसुद्धा ग गणिताचं ज्ञान प्राप्त करण्याला प्रा प्रामुख्यानं महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. गौतम बुद्धांनी त्यांच्या लहानपणी गणित या विषयाचं शिक्षण घेतलेलं होतं. आपल्या सगळ्यांना कौटिल्य उर्फ चाणक्य यां यांचं नाव माहितीच आहे. चाणक्य यांनी लिहिलेल्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की शिक्षणाला प्रारंभ किंवा सुरुवात कशाने केली पाहिजे. त्यांचं असं मत आहे की शिक्षणाला प्रारंभ हा लिपी म्हणजेच वर्णमाला आणि संख्यान म्हणजेच गणित या विषयांच्या अभ्यासाने शिक्षणाला सुरुवात व्हायला पाहिजे, असं चाणक्य आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये लिहितात. प्राचीन भारतीय बौद्ध साहित्य जे आहे ना, पहा तुम्हाला स्लाईडवर चार ग्रंथांची नावं दिसत आहेत. पहिला दीर्घनिकाय, विनयपिटक, दिव्यावदान आणि मिलिंदपन्हा. या चार प्राचीन भारतीय बौद्ध ग्रंथांमध्ये गणिताच्या गणिताच्या एकूण तीन प्रकारांचा उल्लेख आलेला आहे. पहिला प्रकार म्हणजे मुद्रा, म्हणजे बोटांवर मोजणे. दु गणिताचा दुसरा प्रकार यामध्ये आलेला तो म्हणजे गणना, सामान्य गणित अर्थ अथवा मौखिक गण गणना याला म्हटलं जातं. आणि तिसरा प्रकार म्हणजे संख्यान, उच्च गणित. पहा, मुद्रा, गणना आणि संख्यान हे गणिताचे तीन प्रकार प्राचीन भारतीय बौद्ध ग्रंथांमध्ये उल्लेख त्यांचा आलेला आहे. आता आपण वळणार आहोत अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडं, आणि तो म्हणजे ब्रह्मगुप्त. पहा विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ब्रह्मगुप्त हे भारतमातेचे थोर सुपुत्र आहेत. या प्राचीन भारतीय गणितशास्त्रज्ञाने ब्रह्मस्फुट सिद्धांत नावाचा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामध्ये गणिताचं विभाजन दोन भागांमध्ये केलेलं आहे. ते दोन भाग कोणते? तर पहिला भाग म्हणजे क्षेत्रगणित, ज्याला ज्यामिती अथवा भूमिती असंही म्हटलं जातं. इंग्रजीमधून त्यासाठी जॉमेट्री हा शब्द वापरला जातो. आणि दुसरं म्हणजे बीजगणित, की ज्याला अंकगणित असंही म्हटलं जातं. इंग्रजीमधून त्याला अल्जेब्रा असं म्हटलं जातं. म्हणजेच भूमिती आणि बीजगणित या दोन भागांमध्ये गणित या विषयाचं वर्गीकरण ब्रह्मस्फुट सिद्धांत या आपल्या ग्रंथात ब्रह्मगुप्त यांनी केलेलं आहे. त्यांनी बीजगणितावर एक स्वतंत्र अध्याय आपल्या या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे आणि त्याला कुट्टकाध्याय असं नाव त्यांनी दिलेलं आहे. पहा, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की ब्रह्मगुप्त यांनी लिहिलेला हा ग्रंथ सलग आठशे वर्ष तत्कालीन जगातील सर्व विद्यापीठांमध्ये गणिताचं पाठ्यपुस्तक म्हणून स्वीकारला गेला होता. सलग आठशे वर्ष, आठ शतकं प्राचीन भारतीय शास्त्रज्ञ, गणितशास्त्रज्ञ ब्रह्मगुप्त यांनी लिहिलेला ब्रह्मस्फुट सिद्धांत हा ग्रंथ जगातल्या सर्व विद्यापीठांमध्ये, जवळपास सर्व विद्यापीठांमध्ये गणिताचं पाठ्यपुस्तक म्हणून स्वीकारला गेला होता. खरोखर आपल्याला अभिमान वाटण्यासारखीच अशी गोष्ट आहे नाही? पहा, आता आपण बघणार आहोत सुल्वसूत्र. सुल्वसूत्र नेमकं काय आहे? तर भूमितीचं भूमिती हा जो विषय आहे ना, या विषयाबद्दलची बरीचशी माहिती प्राचीन भारतीय सुल्वसूत्रांमध्ये आलेली आहे. सुल्वसूत्र नावाचा कुठला एक ग्रंथ नाही, तर एकूण आठ ग्रंथ आहेत. सुल्व या शब्दाचा अर्थ होतो माप घेण्याची दोरी आणि सूत्र म्हणजे मोजक्या शब्दात सांगितलेले नियम. पहा, हे भारतीय गणिताची माहिती देणारे प्राचीन ग्रंथ आहेत. विशेषतः भूमिती या शास्त्राची माहिती देणारे प्राचीन ग्रंथ आहेत. वैदिक साहित्याचा एक भाग यांना मानलं जातं. वैदिक कालखंडामध्ये वैदिक आर्यांच्या सामाजिक आणि धार्मिक जीवनामध्ये यज्ञाला फार महत्त्व होतं. प्रत्येक गृहस्थाश्रमी व्यक्तीला यज्ञ रोज करावाच लागायचा. सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये यज्ञ केले जायचे. यज्ञ करत असताना ते यज्ञ बनवण्यासाठी वेगवेगळ्या आकाराचे मांडव, वेदी जमिनीवर तयार कराव्या लागायच्या. म्हणजे वर्तुळाकार, अर्धवर्तुळ, आयत, चौकोन, त्रिकोण अशा वेगवेगळ्या आकारांमध्ये यज्ञासाठी लागणारे मांडव, वेदी तयार केले जायचे जमिनीवरती. आणि मग ते जमिनीवर तयार करा करत असताना ते मापण्यासाठी दोरीचा उपयोग केला जायचा. पहा, म्हणजेच याचा अर्थ काय, वर्तुळ, अर्धवर्तुळ, चौकोन, त्रिकोण, आयत हे सगळं भूमितीमध्ये आहे. आणि मग भूमितीसाठी प्राचीन काळात भारतीयांनी सुल्व विज्ञान हा शब्द भूमितीकरिता वापरलेला होता, हे आपण इथं ध्यानात ठेवलं पाहिजे. तर हे जे आठ ग्रंथ आहेत ना, हे आठ ग्रंथ आठ जणांनी लिहिलेले आहेत. ते आठ जण कोण आहेत तर आपस्तंभ, बौधायन, मानव, कात्यायन, मैत्रायणीय, वराह, वधूल आणि हिरण्यकेशीन या आठ जणांनी आठ सुल्वसूत्र लिहिलेली आहेत. पहा विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण पुढं पाहणार आहोत मिस्र संस्कृतीतील संख्या. आधुनिक मिस्र देश म्हणजे प्राचीन काळातील उत्तर आफ्रिका होय. जगातील सर्वात प्राचीन संस्कृती मिस्र या देशाची आहे. मिस्रच्या राजाच्या एका प्राचीन लेखामध्ये दहा लाखांपर्यंतच्या अंकांचे उल्लेख पाहायला मिळतात. परंतु असे असले तरी प्राचीन मिस्रमधील पहा प्राचीन मिस्रमधील लोकांना शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे शून्य ते नऊपर्यंतचे दहा अंक मात्र त्यांना माहीत नव्हते. दहा लाखांपर्यंतच्या संख्या त्या अंकांचे उल्लेख आहेत त्यांच्याकडे, पण हे अंक त्यांना माहीत नव्हते. मग मिस्र संस्कृतीतल्या लोकांना शून्य माहीत नव्हता. पहा, आणि त्यामुळं दहा या अंकासाठी विशिष्ट प्रत्येक अंकासाठी विशिष्ट चिन्हांचा उपयोग ते करत होते. एक ते नऊपर्यंतचे अंक लिहिण्यासाठी उभ्या रेषांचा वापर केला जायचा. एक ते नऊचे अंक उभ्या रेषांचा वापर करून लिहिले जायचे आणि दहापासून पुढच्या अंकांसाठी वेगवेगळ्या चिन्हांचा वापर ते करायचे. आपण पाहूयात कसा कसा उभ्या रेषांचा वापर ते करायचे. पहा, या स्लाईडवर तुम्ही पाहताय, पाच लिहिण्यासाठी पाच उभ्या रेषा, नऊ लिहिण्यासाठी नऊ उभ्या रेषा, अशा प्रकारे शंभर, हजार, दहा हजार, दहा लाख या प्रत्येक अंकांसाठी प्राचीन मिस्रमधले लोक वेगवेगळ्या चिन्हांचा वापर करत होते. पहा, आणि हे केवळ मिस्रमध्येच नाही बरं, संपूर्ण जगामध्येच अशा प्रकारे एक ते नऊपर्यंतचे अंक लिहिण्यासाठी उभ्या रेषा आणि दहापासून पुढचे सगळे अंक लिहिण्यासाठी वेगवेगळ्या चिन्हांचा वापर केला जात होता. पहा, उदाहरणार्थ पहा की उदाहरण म्हणून पाहायचं जर झालं तर दहा हजारासाठी बोटाच्या आकाराचं चिन्ह काढलं जायचं. एक लाख हा अंक लिहिण्यासाठी चिमणीसारख्या पक्षाच्या आकाराचं चिन्ह काढलं जायचं. दहा लाख या अंकासाठी दोन्ही हात वर करून बसलेला माणूस हे चिन्ह काढलं जायचं. आणि मग मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, केवळ मिस्रमध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारे संख्या लिहिण्यासाठी, अंक लिहिण्यासाठी वेगवेगळ्या चिन्हांचा वापर केला जायचा. आपण इथं या स्लाईडवर पाहतोय पहा की बाराव्या शतकापर्यंत युरोपामध्ये रोमन अंक वापरले जायचे. मग आपण इथं या स्लाईडवर पाहतोय, एक लिहिण्यासाठी एक उभी रेष, पाच लिहिण्यासाठी रोमन लिपीमधला व्ही, दहा लिहिण्यासाठी रोमन लिपीमधला एक्स, पन्नास लिहिण्यासाठी रोमन लिपीमधला एल, शंभर लिहिण्यासाठी रोमन लिपीमधला सी, पाचशे लिहिण्यासाठी रोमन लिपीमधला डी, अशा रोमन रो रोमन रोमन लिपीचा वापर संख्या लिहिण्यासाठी केला जात होता. परंतु ही रोमन संख्या प्रणाली अतिशय अवघड होती. ह्या ह्यामध्ये मोठ्या संख्या लक्षात ठेवणं आणि लिहिणं हे अतिशय कठीण जात होतं. आणि म्हणून पहा इथं या स्लाईडवरही तुम्ही पाहताय की दोन लिहिण्यासाठी उभ्या रेषा दोन वेळा दिल्या जायच्या, तीन लिहिण्यासाठी तीन वेळा उभ्या रेषा दिल्या जायच्या आणि आठ लिहिण्यासाठी पाच जो आहे म्हणजे व्ही हा रोमन लिपीतला रोमन लिपीतला अक्षर काढून पुढे तीन उभ्या रेषा दिल्या जायच्या. मग अशा पद्धतीनं आपण सगळ्यात शेवटी पाहतोय तीनशे चव्वेचाळीस कसं लिहिलं जात होतं पहा, आणि हे कसं लक्षात ठेवणार. हे तर तीनशे चव्वेचाळीस संख्या, त्याच्या पुढच्या संख्या ह्या ह्या किती अवघड असतील आणि कशा त्या लक्षात ठेवल्या जात असतील, हे किती कठीण काम होतं. आणि मग पहा आता आपण वळणार आहोत आपल्या मुख्य मुद्द्याकडं की शून्याचा अंक शून्य आणि एक ते नऊ म्हणजे शून्यापासून नऊपर्यंतच्या अंकांचा आविष्कार हा भारतामध्ये झाला. मानवाच्या उत्पत्तीपासून ते आजपर्यंत अनेक वैज्ञानिक शोध लागले आहेत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ही स्लाईड आपली सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. मानवाच्या उत्पत्तीपासून ते आजपर्यंत अनेक वैज्ञानिक शोध लागले आहेत. त्या शोधांनी मानवी जीवन समृद्ध बनले आहे. या सर्व शोधांमध्ये शून्यापासून ते नऊपर्यंतचे दहा अंक म्हणजे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हा सर्वात मोठा, ह्या शून्यापासून नऊपर्यंतचे दहा अंक हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा शोध आहे. कारण हे अंक केवळ गणिताचाच आधार नाहीत तर सर्व शास्त्रांचा आधार आहेत. अरब लोक हे अंक भारतीयांकडून शिकले आहेत, आपण पुढं पाहणार आहोत हे. आणि मग युरोपियन लोकांनी अरबांकडून याचं ज्ञान मिळवलं. आपण या बाबतीतली माहिती पुढं पुढच्या स्लाईडवर पाहणार आहोत. पहा, युरोपियन लोक युरोपियन लोक जी आहेत ना ती त्यांनी युरोपियन लोक जे आहेत युरोपामध्ये अरेबिक अंक म्हणून जे अंक ओळखले जातात ते अंक मूळचे अरबी लोकांचे नसून भारतीयांनी शोधून काढलेले आहेत. पहा विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, शून्य ते नऊपर्यंतचे अंक हा भारताचा वारसा आहे. यापासून युरोपियन लोक पूर्णपणे अनभिज्ञ होते. या अंकांचा शोध भारतीयांनी लावला आहे हे त्यांना माहीत नव्हते आणि म्हणून त्यांनी या अंकांना अरेबिक न्यूमरल्स असे नाव दिले. पहा की अरबीमध्ये, अरबी लिपीमध्ये अक्षरं जी आहेत ना ती डावीकडून उजवीकडे लिहिली, उज सॉरी अक्षरे जी आहेत ती उजवीकडून डावीकडे लिहिली जातात, परंतु अंक मात्र डावीकडून उजवीकडे लिहिले जातात. यावरून काय सिद्ध होतं की अरबस्थानामध्ये अंकांची उत्पत्ती ही अरबी लिपीच्या उत्पत्तीबरोबर अरब देशामध्ये झालेली नाही, तर हे अंक त्यांनी भारतातून आयात केलेले आहेत, भारतीयांकडून शिकलेले आहेत. हिंदसा हा जो शब्द आहे ना हा अरबी भाषेमधला शब्द आहे आणि या शब्दाचा अर्थ हिंद से प्राप्त अर्थात हिंदमधून प्राप्त झालेले असा या शब्दाचा अर्थ होतो. आता पहा विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, युरोपियन लोकांचा गैरसमज झाला. काय गैरसमज झाला की शून्य ते नऊ या अंकांचा शोध जो आहे ना तो भारतीयांनी तो अरबांनी लावला असा युरोपियनांचा गैरसमज झाला. काय झालं होतं की या ठिकाणी पहा, इसवी सन सातशे अकरामध्ये अरबांनी स्पेनवर आक्रमण केलं आणि स्पेन जिंकून घेतलं. तिथून पुढं पाचशे वर्ष त्यांनी स्पेनवर राज्य केलं. म्हणजे अरबा स्पे अरबांचं स्पेनवर पाचशे वर्ष राज्य होतं. आता पहा या काळामध्ये अरबांनी भारतीयांकडनं मिळवलेलं अंकांचं ज्ञान, अंक, दशमान पद्धती, शून्याचा उपयोग यांचं ज्ञान अरबांनी स्पॅनिश लोकांना शिकवलं आणि पुढं मग या स्पेनवासियांकडून ते संपूर्ण युरोपात पसरलं. आणि मग युरोपियनांना वाटलं की या अंकांचा शोध अरबांनीच लावलेला आहे आणि म्हणून अर युरोपियनांनी या अंकांना अरेबिक न्यूमरल्स असं नाव दिलं. पहा, भारतीयांचं ज्ञान पण ते अरबांचं म्हणून युरोपामध्ये प्रसिद्ध झालं होतं त्या काळामध्ये, पण आज नाही बरं. आज संपूर्ण जगाला माहिती आहे की अंकांचा आविष्कार हा सर्वात प्रथमतः भारतामध्ये झालेला आहे. हे अरब जे होते ना, हे अरब काय करायचे, आता कसा प्रसार झाला या अंकांचा, पहा भारतीय अंकांचा प्रसार भारताबाहेर कसा झाला की इसवी सन सातशे बारामध्ये इसवी सन सातशे बारामध्ये मोहम्मद बिन कासिमचं आक्रमण भारतावर झालं, सिंधच्या प्रदेशावरती झालं आणि मग इथून पुढं इस्लामी शासकां शासकांचा भारताशी प्रत्यक्ष त्यांचे संबंध प्रस्थापित होऊ लागले. इस्लामी विद्वान अल्बेरुणी हे अकराव्या शतकात भारतात येऊन गेले होते आणि त्यांनी भारतावर लिहिलेल्या पुस्तकामध्ये असं म्हटलं आहे, पहा त्यांनी भारतावर लिहिलेल्या पुस्तकामध्ये असं म्हटलं आहे की अरब विद्वान हिंदू पंडितांकडून तत्त्वज्ञान, ज्योतिष, गणित, आयुर्वेद, रसायन या विषयांचं शिक्षण घेतात.
पहा, म्हणजे याचा पुरावा काय आहे? यात गणित हा सुद्धा शब्द वापरलेला आहे त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये. म्हणजे याचा अर्थ काय आहे? गणिताचं ज्ञान अरबांनी भारतीयांकडून घेतलं. खलिफा मनसूर यांच्या काळामध्ये अनेक हिंदू विद्वान सिंध प्रांतातून बगदादला गेले होते. ते आपल्यासोबत ब्रह्मगुप्ताने लिहिलेला ब्रह्मस्फुट सिद्धांत हा ग्रंथ घेऊन गेले आणि त्याचबरोबर खंडखद्यक हाही ग्रंथ त्यांनी सोबत नेला होता. सिंधमधून बगदादला गेलेल्या भारतीय विद्वानांच्या मदतीनं बगदादमधील अरबी विद्वान, दोन अरबी विद्वानांची नावं मी या ठिकाणी सांगते तुम्हाला, अल फाजरी आणि याकूब खान तारिक यांनी ब्रह्मस्फुट सिद्धांत आणि खंडखद्यक हे दोनही संस्कृत भाषेतील ग्रंथ, या ग्रंथांचा अरबी भाषेमध्ये अनुवाद केला भारतीय विद्वानांच्या मदतीनं. आणि मग अरबी पहा, आणखी एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे सांगण्यासारखी, ती म्हणजे अरब अरब अरबी लोकांच्या मनामध्ये भारतीय ज्ञान, विज्ञान आणि भारतीय कला यांच्याप्रती आदराची, सन्मानाची भावना होती. अल जहीज यांच्या फकीर असस सुदन अल विदीन या ग्रंथामधून हे सिद्ध होतं. अल जहीज यांनी आपल्या ग्रंथात असं लिहिलं आहे की भारतीय नक्षत्र विज्ञान आणि गणितशास्त्रामध्ये संपूर्ण विश्वामध्ये प्रथम स्थानी आहेत. त्यांची लिपी म्हणजेच भारतीयांची लिपी विश्वातील सर्व भाषांची मुळाक्षरे लिहू शकते. त्यांचे अंक सर्व प्रकारच्या संख्या लिहू शकतात. नक्षत्रांची गणना सर्वप्रथम भारतातच झाली आणि नंतर संपूर्ण जगाने त्याचा स्वीकार केला, असं अल-जहीज यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. पहा, आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की अरबांकडून भारतीय अंकप्रणाली युरोपियनांना कशी माहीत झाली. तर सातशे अकरामध्ये अरबांनी स्पेनवर आक्रमण केलं, ते स्पेन जिंकून घेतला. स्पेनवर तिथून पुढं पाचशे वर्ष त्यांनी राज्य केलं आणि या पाचशे वर्षांच्या कालावधीत अरबांनी भारतीय अंकप्रणाली स्पेनवासियांना शिकवली आणि मग स्पेनवासियांकडून तिचा प्रसार संपूर्ण युरोपामध्ये झाला आणि म्हणून युरोपियनांना असं वाटलं की हे अरेबिक न्यूमरल्स आहेत. पण आज युरोपियनांचा तो गैरसमज दूर झालेला आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एक ब्रिटिश विद्वान ए एल बॅशम त्यांचं नाव आहे आणि ते असं म्हणतात की ज्या वैज्ञानिक शोध आणि संशोधनांवरती आज संपूर्ण युरोपला गर्व वाटत आहे. युरोपामध्ये अनेक शोध लागलेत पहा, अनेक शोध. आज आधुनिक काळ आपण जो पाहतोय तो युरोपमध्ये आणि अमेरिकेत लागलेल्या शोधांच्या बळावरच आज आपण आधुनिक काळ पाहतोय असा असं समज आहे सगळ्यांचा. पण लक्षात घ्या, ए एल बॅशम काय म्हणतात की ज्या वैज्ञानिक शोध आणि संशोधनांवरती आज संपूर्ण युरोपला गर्व वाटत आहे ते शोध विकसित भारतीय अंकप्रणालीशिवाय लागणे शक्यच नव्हते. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जे भरपूर शोध चौदाव्या, पंधराव्या, सोळाव्या, सतराव्या शतकामध्ये युरोपीय शास्त्रज्ञांनी लावले.
ते शोध भारतीय अंकप्रणालीशिवाय लागणे शक्यच नव्हते हे ब्रिटिश विद्वान ए एल बॅशम हे मान्य करतायत. भारतीय अंकप्रणालीमुळेच युरोपियन लोक कठीण असलेल्या रोमन अंकप्रणालीच्या जालातून मुक्त झाले. ज्या अनामिक भारतीय व्यक्तीने अंकांचा शोध लावला तो भारताचा सर्वात महत्त्वपूर्ण सुपुत्र आहे. त्याची उपलब्धी ही निशंक एक अतिशय एका अतिशय श्रेष्ठ मस्तिष्काचे फलित आहे. जेवढा सन्मान त्याला मिळाला असेल त्याहून कितीतरी सन्मानाचा तो अधिकारी आहे. हे वाक्य आहे ब्रिटिश विद्वान ए एल बॅशम यांचं. त्याचबरोबर पहा, Bulletin of the American Mathematical सोसायटीमध्ये प्रसिद्ध झालेल्या New Light of Our Numeral या एका लेखात प्रोफेसर गिन्सबर्ग यांनी असं लिहिलं आहे की इसवी सन सातशे सत्तर या वर्षी उज्जैन येथील हिंदू विद्वान कॅक यांना सॉरी उज्जैन येथील हिंदू विद्वान कंक यांना बगदादच्या दरबारात अब्बा सईद खलिफा अल मनसूर यांनी आमंत्रित केलं होतं. अशा रीतीने हिंदू अंकपद्धती अरबस्तानात पोहोचली. कंक यांनी अरबी विद्वानांना हिंदू ज्योतिष, विज्ञान आणि गणित शिकविले. कंक यांच्या मदतीने अरबी विद्वानांनी ब्रह्मगुप्ताच्या ब्रह्मस्फुट या सिद्धांत या ग्रंथाचे अरबी भाषेमध्ये भाषांतर केले. पहा, फ्रेंच विद्वान एम एफ नाऊ यांनीसुद्धा असं म्हटलंय की सातव्या शतकाच्या मध्यापर्यंत भारतीय अंक सिरियामध्ये पोहोचले होते आणि त्या ठिकाणी त्यांची खूप प्रशंसा केली जात होती. आधुनिक काळातले महान शास्त्रज्ञ आईन्स्टाईन हे असं म्हणतात, यांनी असं म्हटलंय की आम्ही बऱ्याच अंशी भारताचे ऋणी आहोत, कारण भारतानेच आम्हाला गिनती शिकवली. गणिताच्या या ज्ञानाशिवाय कोणत्या कोणताही शास्त्रीय शोध लागणे कधीच शक्य झाले नव्हते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत एक उदाहरण. प्राचीन भारतीय साहित्यामध्ये गणिताची अनेक उदाहरणे आलेली आहेत, ती खूप आकर्षक पद्धतीने मांडलेली आहेत. भास्कराचार्य यांचा लीलावती ग्रंथ, या ग्रंथामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे त्रिकोणमितीचं. ते उदाहरण पहा काय आहे की दोन माकडे दहा हात उंच असलेल्या एका झाडावर बसलेले आहेत. एक हात म्हणजे वीस इंच. झाडाच्या मुळापासून वीस हात दूर अंतरावर एक विहीर आहे. एक माकड झाडावरून खाली उतरून विहिरीपर्यंत चालत जाते. दुसरे माकड झाडावर एका निश्चित उंचीपर्यंत जाते आणि तेथून ते सरळ विहिरीपर्यंत एकच उडी मारून पोहोचते. अशा रीतीने त्या दोन्ही माकडांनी समान अंतर कापले. तर दुसऱ्या माकडाने किती उंच उडी मारली? हा त्रिकोणमितीतला प्रश्न आहे आणि हा आलेला आहे भास्कराचार्यांच्या लीलावती या ग्रंथामध्ये. पहा, एक मात्र आहे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो की प्राचीन भारतीयांनी गणिताच्या क्षेत्रात जी काही मोठी कामगिरी करून ठेवली आहे ना, जे काही लिहून ठेवलेलं आहे ते सगळं काव्यात्मक स्वरूपामध्ये लिहिलेलं आहे. कारण कदाचित काव्य म्हणजेच पद्य, पद्य लक्षात राहायला सोपं असतं आणि आणि प्राचीन काळामध्ये ज्ञानाची देवाणघेवाण ही मौखिक पद्धतीनं केली जायची, म्हणून कदाचित पद्यात्मक स्वरूपामध्ये त्यांनी लिहिलेलं असावं. पहा, गणिताला अधिक आकर्षक आणि महत्त्वपूर्ण बनवण्यासाठी प्राचीन भारतीय साहित्यामध्ये असं म्हटलं आहे की यथा शिखा मयुराणा नागाना मणयो यथा तद्धद वेदांगशास्त्राणा गणितम मूर्धनी स्थितम. जसे मो मोरांमध्ये शिखा आणि नागांमध्ये मणी सर्वश्रेष्ठ असतो, तसे सर्व वेद आणि वैदिक साहित्य व शास्त्रांमध्ये गणित हे सर्वश्रेष्ठ आहे. धन्यवाद.